बातमी नांदेडमधनं आहे. समाजहिताच्या सर्वांच्या मागण्या मान्य होईपर्यंत मी पाठपुरावा करणार असल्याचं राम शिंदेंनी म्हटलंय. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आज नांदेड दौऱ्यावरती आहेत. पाहुयात राम शिंदे नेमके काय म्हणतायत.
आल्यानंतर गुरु गोविंद सिंगजी यांचं दर्शन घेतलं आणि या पवित्र स्थळाला दर्शन घेत असताना खऱ्या अर्थाने आज ज्याप्रमाणे आपला गुढीपाडव्याचं नववर्ष सुरू होतं, त्याप्रमाणे आज शीख बांधवांचं नवीन वर्ष सुरू होते. आज वैशाखी आहे आणि असा प्रत्यय आला की मी गुरु गोविंद सिंग महाराजांच्या तिथं पदार्पण करत असताना पहिल्या पायरीवरती पाय ठेवला आणि धो धो पावसाचं आगमन झालं. पावसाळ्यात पाऊस पडला तर त्याचं कौतुक नाही, पण उन्हाळ्यात पाऊस पडला हे काय माहित नाही मला काय झालं, पण आज नांदेडमध्ये खऱ्या अर्थाने अशी मी मला एक वेगळीच अनुभूती आली. आणि आपण खऱ्या अर्थानं भाषण करत असताना सगळे भाषण करत होते. शेवटी मला असं वाटलं की कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय चव्हाण साहेब राहिलेले आहेत. सभेचा प्रोटोकॉल काही असला तरी माझी इच्छा होती की त्यांनी शेवटी भाषण केलं पाहिजे, पण मला शेवटी भाषणाची संधी दिलेली आहे. खरं तर वास्तविक पाहता या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपण शिवराज हे दोघंच होते. सगळ्या पंचायत समितीने ठराव केला, झेडपीने ठराव केला, नगरपालिकेने केला, नगरपंचायतीने केला, ग्रामपंचायतीने केला, महापालिकेने ठराव केला की नामकरण करायला हरकत नाही. सगळ्या पक्षांनी ठराव केले, पण नामकरण झालं नाही. पण ते कागद माझ्या हाती लागली. म्हणलं सगळे जर करा म्हणताय तर माननीय मुख्यमंत्री अडचण काय? माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब सांगितलं की नामकरण करणार आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर नामकरण झालं. तसं आता तुमची मागणी कागद पाठवा, अंमलबजावणी होणार. मुख्यमंत्री तेच आहेत ना का दुसरे आहेत? देवेंद्र फडणवीसच आहेत. आणि मग फडणवीस साहेब मुख्यमंत्री जर इकडं तिकडं घोळ झाला तर मी डायसवर बसल्या, फक्त तुम्ही अशी चिठ्ठी हलवा, त्याचं काय नांदेडचं, मी वर बसल्या बसल्या आदेश देतो. हेच अधिकार आहेत मला, दुसरं काय अधिकार आहे?
दुसरे अधिकार काय आहेत माझ्याकडे? हेच अधिकार आहेत. जे कोणाला जमत नाही ते मला आणि सरकारला देखील सांगायचं आहे. आणि म्हणून अशा एका चांगल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्वच जण उपस्थित आहेत, महायुतीचे पदाधिकारी आणि नेते आपणही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. निश्चित स्वरूपामध्ये आपण सांगितलेली कामं, घेतलेली भूमिका आणि केलेला सन्मान हा नांदेडकरांचा माझ्या मनामध्ये आणि ध्यानामध्ये राहील. त्यामुळे कुठल्याही डिपार्टमेंटचं कुठलंही काम असेल यथायोग्य मी तुम्हाला मदत, सहकार्य आणि कामाचा पाठपुरावा करण्याच्या संदर्भामध्ये मी जरूर प्रयत्न करेल, अशा पद्धतीचा आपल्याला शब्द देतो. मंत्र्यांना तेरा पी असतात साहेब, मला माहित नव्हतं सभापतीला छत्तीस पी आहे. आता काय करायचं, हे काम कशासाठी आहे? ह्याच्यासाठीच आहे. त्यामुळे सगळ्याला विभाग वाटून दिले, त्यामुळे कामाची कुठलीही अडचण येणार नाही, एवढं या निमित्तानं आपल्याला सांगतो. निश्चित स्वरूपामध्ये आपण जो काही सत्कार केला त्या सत्काराच्या काही शंका असण्याचं कारण नाही, पण परिस्थितीनुसार त्यांच्या आणि माझ्या वयात जो काही फरक आहे त्यामुळं मला एका जागेवर बसवत नाही, त्यामुळे मी देखील लोकात जातो. आणि कमी वयात सभापती झाल्यामुळं महाराष्ट्रालाही सभापती बघायला मिळायला लागला. आणि खरं तर हे सभापती बिनविरोध झाला साहेब, बिनविरोध तर झालोच झालो, पण मी एक मताने सभापती झालो आहे. विधान परिषदेच्या इतिहासामध्ये बिनविरोध झाले अनेक सभापती, पण एक मताने सभापती झाला. शंभर वर्षाचा विधान परिषदेचा इतिहास आहे काउन्सिलचा, त्यामध्ये पहिला मी एक मताने झालेला सभापती आहे. त्यामुळे त्याची गरिमा मोठी आहे, नाव मोठं आहे. साहेबांनी सांगितलं साहेबांचा अनुभव मोठा आहे, कारण साहेबांची सुरुवातच विधान परिषदेपासून झाली आणि चारही सभागृहाचा अनुभव आहे. विधान परिषद आहे, विधानसभा आहे, लोकसभा आहे, त्याच्यानंतर आता राज्यसभा आहे. त्यामुळे चारही लोक, चारही सभागृहाचा अभ्यास असलेले साहेब आहेत. मला सुद्धा वाटत होतं की आपण नेमकं आता या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणत्या पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे. आणि निश्चितच साहेब तुम्ही म्हणता तशी कसरत जोरात आहे. ज्येष्ठांचं, विद्वानांचं, अप्पर हाऊस, वरिष्ठ हाऊस अशी सगळी बिरुदं लागलेलं हे सभागृह आहे. आणि या सभागृह चालवण्याची म्हणजे मोठी कसरत आहे. म्हणून ही सभागृह चालवत असताना माझ्यावरती तिसऱ्याच आठवड्यामध्ये अविश्वास देखील आला. पण तिसऱ्या आठवड्यात जरी अविश्वास आला तरी ज्यांनी अविश्वास आणला त्यांना लक्षात आलं राम शिंदे इम्पार्शियल आहे, सत्ताधारी असो का विपक्ष असो दोघांनाही चांगलं सांभाळतो, म्हणून त्यांनी चौथ्या आठवड्यात आणलेला अविश्वास माघारी देखील घेतला.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण जे म्हणलात की वरिष्ठ सभागृह ते काही साधं सुद्धा दिसतंय तसं नाही आहे, त्याचा अनुभव साहेब मला पहिल्याच अधिवेशनात आला. त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये हे काम करत असताना आपल्याला अनेक कामं देखील करायची. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि सर्वच आमदारांनी देखील सांगितल्याप्रमाणे विधान परिषदेचा अध्यक्ष असो की विधानसभेचा अध्यक्ष असो, कॉन्स्टिट्युशनल हे पद आहे. त्यामुळे या पदाकडून दोन्ही बाजूच्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या लोकांना अपेक्षा असतात, त्या अपेक्षा सुटल्याही पाहिजेत. त्या अपेक्षा म्हणजे आपल्या भागातील जनतेच्या प्रती असलेली त्यांची भावना आणि ते प्रश्न सभागृहात मांडल्याच्या नंतर त्यांना वाव मिळाला पाहिजे, प्रश्न सुटले पाहिजे, सरकारने सकारात्मक भूमिकेतून त्यांचा प्रश्नाला उत्तर दिलं पाहिजे. आणि जर उत्तर दिलं नाही तर अध्यक्ष आणि सभापतीचं कर्तव्य ठरतं, योग्य आणि चांगल्या पद्धतीचा प्रश्न आहे तळमळीने मांडला तर त्याच्यामध्ये इंटरव्हिंग करून त्यांना प्रश्नाला सरकारला भाग पाडावं लागतं की याचं बरोबर आहे, याच्या प्रश्नाला न्याय देण्याची आवश्यकता आहे, आपण सकारात्मक उत्तर द्या, नाहीतर सभागृहामध्ये बैठक बोलून त्याच्या संदर्भामध्ये आम्ही निर्णय करू. पण बाब मोठी आहे, पदही मोठं आहे, पण पदाच्या निश्चित स्वरूपामध्ये पदाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये शेवटी आपण ज्या पद्धतीने सांगितलं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाचं संविधान लिहिलं, उद्या त्यांची जयंती होत असताना आपल्याला दिसते आहे मोठ्या जल्लोषामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये ही जयंती होती आहे. आणि साहजिकच ही जयंती होत असताना तुम्हाला आम्हाला सर्वांना अभिमान आहे. पण ह्या आढावा घेत असताना या स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये कॉन्स्टिट्युशनल हे पद मिळण्याचा समाजाला महाराष्ट्रातच नव्हे साहेब तर देशात पहिल्यांदा संधी आहे. त्यामुळे उत्स्फूर्त स्वरूपामध्ये लोक सत्कारही करतात. शेवटी हे काम करत असताना, न्याय देत असताना ही भूमिका झाली पाहिजे. आणि म्हणून मी पहिल्यांदा कर्जत जामखेडमधून निवडून आलो, दुसऱ्यांदा निवडून आल्याच्या नंतर मंत्री झालो आणि मंत्री झाल्याच्या नंतर आपली मागणी होती की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची आपण आता त्रिशताब्दी जन्मवर्ष साजरे करतोय, आपण दोन हजार सतरा मध्ये शासनाच्या वतीने जयंती साजरी पाहिली झाली पाहिजे ही मागणी होती. ते मी मंत्री असताना आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ती आपण मान्य केली. आता शासनाच्या वतीने जयंती होते आहे.
अनेक दिवसाचा प्रलंबित प्रश्न होता, सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव द्यावं, ते देखील आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव दिलं, त्याची अंमलबजावणी केली. त्याचबरोबर मुंबईमध्ये देखील एका कॅन्सर हॉस्पिटलला नाव द्यायची मुंबई महापालिकेने ठराव देऊन देखील तो प्रलंबित होता आणि तो देखील आपण गेल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या कालखंडामध्ये त्या ठरावाची कार्यपूर्ती केली आणि कॅन्सर हॉस्पिटलला नाव देण्याचं काम केलं. आपण ज्यावेळेस अटल सेतूवरून जातो त्यावेळेस समोरच जी मोठी बिल्डिंग दिसती ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कॅन्सर हॉस्पिटल आहे, असं त्याचं नामकरण झालेलं आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये निश्चित स्वरूपामध्ये काम करत असताना आता त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव हे आता अहिल्यानगरमध्ये येतं, त्याचं नामकरण देखील झालं. जसं उस्मानाबादचं धाराशिव, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झालं, त्यानंतर हे अनेक वर्ष प्रलंबित असलेलं नामकरण, कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं एवढं मोठं काम आहे, सोळा महिन्यामध्ये घोषणा झाल्याच्या नंतर अंमलबजावणी झाली आणि अहमदनगरचं अहिल्यानगर झालं. आणि अशा अनेक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण काम केलं. आनंदकुमार पाटील साहेब सांगितलं, माननीय चव्हाण साहेबांनी देखील सांगितलं, वडकुते साहेबांनी देखील सांगितलं, समाजाचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. प्रश्न आरक्षणाचा आहे, अहमदनगरचं अहिल्यानगर झालं. आणि अशा अनेक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपण काम केलं. आनंदकुमार पाटील साहेब सांगितलं, माननीय चव्हाण साहेबांनी देखील सांगितलं, वडकुते साहेबांनी देखील सांगितलं, समाजाचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत. प्रश्न आरक्षणाचा आहे, सगळ्यांच्याच आरक्षणाचा प्रश्न आहे. प्रश्न सुटले पाहिजेत, उपेक्षितांना न्याय मिळाला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये विधानमंडळ आणि लोकसभा यामध्येच खऱ्या अर्थानं वंचितांचा, उपेक्षितांचा निर्णय होत असतो. आणि म्हणून सगळ्यांची आपली अपेक्षा आहे निश्चित स्वरूपामध्ये हे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा यथायोग्य जे जे प्रयत्न करायचे ते आपल्या पूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी के-, केलेले आहेत, आता देखील करण्याची आवश्यकता आहे, ते देखील आपण करू. परंतु तोपर्यंत शेड्यूल ट्राईबच्या ज्या काही सवलती आहेत त्या सवलती मिळाल्या पाहिजेत. या संदर्भामध्ये देखील मी मंत्री असताना निर्णय झाला. दरम्यानच्या कालखंडामध्ये तो काही थोड्याफार प्रमाणात खंडित झाला, परंतु त्याचा प्रत्यय देखील आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून आला आणि त्याला सुद्धा आपल्याला पुशअप करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी सुद्धा या पदाचा चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकतो. आणि मग त्रिशताब्दी जन्मवर्षाच्या निमित्तानं आता जवळपास तत्वता मान्यता दिलेली आणि एकोणतीस तारखेला श्री क्षेत्र चोंडी येथे साहेब पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर ग्रामीण भागात छोट्या गावामध्ये राज्याच्या मंत्रिमंडळाची मीटिंग होणं ही पहिलीच काळ आहे. एकोणीसशे साठ नंतर ते चोंडीमध्ये एकोणतीस तारखेला होण्याची शक्यता आहे. म्हणजे मान्यता झाली, फक्त तारखेचं मागं पुढे होऊ शकतं. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्याचा बृहत आराखडा असेल, त्याचं मंजुरी असेल, त्याचं देखील आता हाय पॉवर कमिटी समोर वेटिंगला आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये हे काम करत असताना तुम्हाला आम्हाला हा आनंद झालेला आहे. आणि निश्चितच हे काम करत असताना, न्याय देत असताना शेवटी लोकांना असं वाटतंय की नेमकं सभापती झाल्यानंतर काम काय असतं. जसं तुम्ही सांगितलं, तुमची जुगलबंदी मी बघितली आता कल्याणकरांची आणि तुमची, आणि आमचा जिल्हा तर तुम्ही सांगितलं एकाच वाक्यात सांगितलं, मातबर जिल्हा आहे. नगर जिल्हा म्हणजे मातबर जिल्हा आहे. आणि आमच्याकडचे माणसं एकमेकाच्या विरोधात असतात की नसतात हे तुम्हाला काय आम्हाला कळत नाही. आणि साहेबांच्या जुन्या पक्षातले, त्यामुळे आम्हाला कळलं साहेब नेमकं काय बरोबर आहेत का विरोधात आहेत. आता झालंय काय, विरोधात आहे विरोधात आहे म्हणले, दोघांचेही कारखाने बिनविरोध निघाले, शेजारी शेजारी. त्यामुळे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्तीच त्याची माहिती आहे, परंतु तरी पण मी नगर जिल्ह्यात तग धरून आहे, तरी पण नगर जिल्ह्यात तग धरून आहे. साहेब फक्त सहाशे बावीस मतांनी माझा पराभव झाला आहे. हे सहाशे बावीस मतं म्हणजे कोणाच्या विरोधात? माझं मताचं मार्जिन सहाशे बावीस मताचे फरक. मी निवडून आलेल्या आमदारांच्या एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त मत आहेत मला. पण आता शेवटी करणार काय? आणि मी पहिल्यांदा निवडून आलो साहेब, बेचाळीस हजार मतं पडली, त्यात बारा हजार निवडून आलो. आता बेचाळीस त्रिक एक लाख सव्वीस हजाराच्या पुढे चारशे तेहतीस मतं पडले, तरी मी सहाशे बावीस मतांनी पडलो. आता हे संख्याशास्त्र आहे, पण पक्ष असतो तर भाजप. माणूस लढला कसा आणि कोणाशी लढला, किती प्रामाणिक लढला, चैतन्य बापू. त्याच्यामुळं पक्षाने नेतृत्वाने दखल घेतली, एवढ्या मोठ्या पदावरती काम करण्याची संधी मिळाली, त्या संधीचं सोनं करत पदालाही न्याय देऊ, पक्षालाही न्याय देऊ, निरपेक्षपणे, निस्वार्थीपणे, निष्पक्षपातीपणे त्या पदावरून आपण कामही केलं पाहिजे, कारण ती कॉन्स्टिट्युशनल पोस्ट आहे आणि त्या पदाला न्याय देण्यासाठी निश्चित स्वरूपामध्ये चांगल्या पद्धतीने काम करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनसाठी हे काम करत असताना देखील आपल्याला ते काम करावं लागणार आहे. आणि म्हणून नांदेडच्या या नगरीमध्ये मला वाटतं आपलं भाषण सुरू असताना तुमची जशी जुगलबंदी सुरू झाली आणि स्मारकाचं सांगितलं, ते म्हणले कधी होईल. मी माझा प्रोटोकॉल मोठा आहे, महापालिकेचा आयुक्त मला भेटून गेला, डोईफोडे ना भेटून गेला. त्याला म्हणलं काय डोईफोडे, ते कधी होईल? तुमच्या मनात आहे ते माझ्या ध्यानात आहे म्हणे. मग सुरेश भुमरे माझ्या कानात सांगत होते, मंजूर तर झाले पण पैसे नाही जमले. हा म्हणजे वर्क ऑर्डर झाली, तर वर्क ऑर्डर झाली, काम सुरू झालं नाही, मग मी कशाला आहे? हेच माझ्या खात्यात येतं, माझ्याकडे हेच तर खातं आहे. कोणतं खातं आहे? जे कोणीच ऐकत नाही त्याला माझं ऐकावं लागतं. साहेबांनी सांगितलं. आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं तुम्ही काळजी करू नका त्याची. तीनशे एकव्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीला मोठ्या स्वरूपामध्ये त्या स्मारक स्मारकाचं उद्घाटन होईल, काळजी करू नका. आता तीनशे वेळा होत नाही, दीड महिना बाकी आहे आणि बोललं तर झालं पाहिजे, अहिल्यादेवीचं काम आहे. लोक म्हणतात राम शिंदे नशिबाने, त्याचं कारण आहे अहिल्या देवीचा भक्त आहे, त्या परिवारात जन्म झालाय. ज्या परिवारात अहिल्यादेवीचा जन्म झाला त्या परिवारात माझा जन्म झाला, त्यामुळं ते काम होईल, काळजी करू नका तुम्ही. मी कशाला बसलो आहे? आम्ही गुरुद्वारात देखील गेलो, आमचे दोन्ही आमदार आहेत, त्यांना सांगितलं का नाही जूनमध्ये प्रश्न उपस्थित करा, नाही खालच्या सभागृहात लोकांना साहेब म्हटलं तर म्हणलं मी आहेच वर बसलेलो. साहेब म्हणतच होते खाली म्हटलं नाही की वर मोठा वाव आहे, आणि वरच्या सभागृहात ते करू, कारण त्यांना पन्नास साठ लाख रुपये त्या गुरुद्वाराला बिल येत आहे सर. हो.